मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्रीच्या घरी चोरी करण्यासारखा धक्कादायक प्रकार घडला आहे. तर अभिनेत्री आणि निर्माती श्वेता शिंदे हिच्या घरी चोरी करण्यात आली आहे. तर श्वेता शिंदे यांच्या साताऱ्याच्या घरात ही चोरी झाली असल्याचं कळतंय. तर अभिनेत्री तिच्या आईसोबत साताऱ्याच्या घरात राहते. तर ज्यावेळी चोरी झाली तेव्हा श्वेता शिंदे या कामानिमित्त मुंबईला आल्या होत्या, तर आईसुद्धा कामानिमित्त बाहेर गेली होती. तर हा सर्व प्रकार 3 जून 2024 रोजी घडला. साताऱ्यामध्ये बिरवाडी या ठिकाणी श्वेता आणि तिची आई राहते. तर 10 तोळं सोनं आणि काही पैसेही लंपास झाले आहे. याविषयी बोलताना श्वेता शिंदे म्हणाल्या की, ज्यावेळी चोरी झाली तेव्हा मी मुंबईला गेले होते. यावेळी घरात नेमके किती पैसे होते हे मला माहिती नाही. या संदर्भात श्वेता शिंदे यांनी पोलिसात तक्रारसुद्धा दाखल केली आहे. पोलीस आपलं काम नक्की व्यवस्थित बजावतील अशी मला खात्री आहे, असं श्वेता शिंदे यावेळी म्हणाल्या. तर पोलिसांनीसुद्धा तक्रार नोंदवून पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. दरम्यान श्वेता शिंदे यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिकांची निर्मिती केली असून स्वतः अभिनयसुद्धा केला आहे. या मालिकांमध्ये लागीर झालं जी, देव माणूस देव माणूस 2, शेतकरी नवरा हवा अप्पी आणि लवकरच येऊ घातलेली लाखात एक आमचा दादा या मालिकांचा समावेश आहे.